केसांना तेलाची छान मालिश करायची, रात्रभर हे तेल केसांमध्ये तसंच ठेवायचं आणि मग दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकायचे. हे आपण वर्षानुवर्ष फॉलो करत आलोय, बरोबर? पण गेल्या 2-3 वर्षांपासून एक्सपर्ट्स असा सल्ला द्यायला लागलेत की केस धुण्याच्या 1 तास किंवा मॅक्झिमम 2 तास आधी तेल लावायचं आणि लगेचच केस धुवून टाकायचे, कारण रात्रभर केसांमध्ये तेल ठेवणं हे चांगलं नसतं. त्यामुळे रात्रभर जर केसांमध्ये तेल ठेवलं तर त्याचे नेमके काय दुष्परिणाम होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सो एक्सपर्ट असं सांगतात की रात्रभर जर तुम्ही केसांमध्ये तेल ठेवलं तर तुमच्या स्कॅल्पमधले जे छिद्र आहेत ते ब्लॉक होऊन जातात आणि त्यामुळे डॅन्ड्रफ होण्याचं किंवा केसांमध्ये इन्फेक्शन होण्याची शक्यता वाढते आणि हे मग सगळे त्रास तुम्हाला व्हायला लागतात. त्यामुळे 1 तास आधीच केस धुण्याच्या तेल लावण्याचा सल्ला दिला जातो, कारण रात्रभर केसांमध्ये तेल ठेवल्याने इन्फेक्शन वाढण्याचा धोका असतो. दुसरा मुद्दा म्हणजे आपण बाहेर ट्रॅव्हल करतो किंवा आपल्याला घाम येतो आणि या सगळ्यामुळे ना आपल्या केसांमध्ये घाण जमा झालेली असते किंवा घाणीचा एक थर जमा झालेला असतो. आता यामध्ये जेव्हा आपण तेल लावतो तेव्हा ती जी घाण आहे किंवा जो घाम आल्यामुळे जी घाण आहे ती सगळी केसांमध्ये तशीच साचली जाते आणि ती तशीच जास्त काळासाठी राहते. म्हणजे तेल आणि ती जी घाण ते दोन्ही ज्या गोष्टी आहेत त्या मिक्स होऊन जातात आणि त्या जास्त काळ केसांमध्ये राहतात आणि यामुळे सुद्धा आपले छिद्र ब्लॉक होतात आणि केस चांगले होण्याच्या जागी अजूनच खराब होतात, कारण की ते जास्त तास आपल्या केसांमध्ये ते जमा होतं आणि मग त्यामुळे केसांना त्रास व्हायला लागतो. मग यामुळे केस कमकुवत होतात. सोबतच जसं मी आधी सांगितलं, केसांमध्ये डॅन्ड्रफ वाढतो आणि तुमच्या स्कॅल्पची जी हेल्थ आहे ती सुद्धा बिघडते. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जेव्हा केसांना तेल लावलेलं असतं तेव्हा तुमचे केस आहेत त्यापेक्षा थोडेसे कमकुवत होतात. म्हणजे आपले केस जेव्हा ओले असतात किंवा केसांना आपण तेल लावलेलं असतं, बेसिकली कोणतं पण प्रोडक्ट आपण जेव्हा केसांना लावलेलं असतं ना, ज्याने केसांना थोडीशी आर्द्रता मिळते, त्यावेळेस केस जे आहेत ते थोडेसे कमकुवत झालेले असतात, थोडेसे सेन्सिटिव्ह झालेले असतात. त्यामुळे रात्रभर जेव्हा आपण केसांना तेल लावून ठेवतो तेव्हा केस तुटण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे इतके तास केसांना तेल न लावण्याचा सल्ला दिला जातो. आता रात्रभर तेल लावण्याचे केसांवरती कोणते दुष्परिणाम होतात हे तर मी तुम्हाला सांगितलं, पण तुम्हाला माहिती आहे का याचा परिणाम तुमच्या स्किनवरती सुद्धा होतो. येस, कारण केसांमधलं जे तेल आहे ते आपल्या चेहऱ्यावरती ट्रान्सफर होतं रात्रभर, म्हणजे या भागात मोस्टली ट्रान्सफर होतंच ते तेल, इथे जरी नाही झालं तरी कपाळावरती ते तेल ट्रान्सफर होतं आणि रात्रभर ते जे तेल आहे ते आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या स्किनवरती राहतं आणि मग त्यामुळे पिंपल्स येणं, फोड येणं, पुटकुळ्या येणं हे सगळे त्रास व्हायला लागतात. मोस्टली आपण ना खोबरेल तेल केसांमध्ये लावतो, बरोबर? आणि खोबरेल तेल जे आहे ते खूप जास्त कोमेडोजेनिक असतं. कोमेडोजेनिक म्हणजे काय, तर खोबरेल तेलामुळे आपले जे छिद्र असतात किंवा कोमेडोजेनिक कोणतेही पदार्थ असतात ना, त्या पदार्थांमुळे आपल्या स्किनमधले जे छिद्र आहेत ते ब्लॉक होऊन जातात आणि मग आपल्याला पिंपल्स वगैरे येतात. आणि जे खोबरेल तेल आहे ते तर खूप जास्त कोमेडोजेनिक आहे असं सांगितलं जातं. त्यामुळे खोबरेल तेल जेव्हा आपल्या स्किनवरती ट्रान्सफर होतं तेव्हा आपल्याला पिंपल्स आणि ॲक्ने यायला लागतात. त्यामुळे स्किनसाठी सुद्धा ही गोष्ट चांगली नाही आहे. आणि झोपेत तर ते इझिली स्किनवरती खूप ट्रान्सफर होऊन जातं. जेव्हा तुम्ही केस धुण्याच्या 1 तास आधी केसांवरती तेल लावता तेव्हा आपण ते दिवसा तेल लावतो, त्यामुळे ते स्किनवरती लगेचच ट्रान्सफर होत नाही, पण झोपेत त्याचे चान्सेस जास्त असतात, ज्यामुळे आपल्याला पिंपल्स वगैरे येतात. अशा पद्धतीने रात्री झोपताना तेल लावण्याचे नेमके दुष्परिणाम कोणते आणि असं नेमकं का सांगितलं जातं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा lokmat sakhi.